अमरावतीत 15 ऑक्टोबर रोजी अखिल भारतीय संत्रा उत्पादक परिषद होणार आहे. या परिषदेत संत्रा उत्पादक वाढ आणि दर्जा सुधारणा तसेच उपाययोजनांवर तज्ज्ञांकडून मंथन केले जाणार आहे. बारामतीच्या कुताळवाडीतील माऊली कृषी उत्पादक संस्थेने 1.25 कोटी रुपयांचा स्वीट कॉर्न प्रक्रिया उद्योग उभारण्याचा निर्णय घेतलाय. या अभिनव उपक्रमातून स्थानिक शेतकऱ्यांच्या वाहतूक खर्चात बचत आणि नफ्यात वाढ होऊन वर्षभर उत्पादनक्षम पिकातून शाश्वत शेतीला चालना मिळणार आहे. नांदेड जिल्ह्यात पुन्हा अतिवृष्टीचा तडाखा बसला असून कापणीस आलेल्या सोयाबीन आणि कपाशीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. जिल्ह्यातील 19 महसूल मंडलात झालेल्या अतिवृष्टीमुळे वाहतुकीवरही परिणाम झालाय. करपरा नदीच्या पुरानं शेतकऱ्यांची पुन्हा हानी केली असून परभणीच्या जिंतूर तालुक्यातील बोरी आणि दूधगाव मंडलात 80% खरीपाची पीक उद्ध्वस्त झाली आहेत. पूर परिस्थिती टाळण्यासाठी करपरा नदीचं तातडीने खोलीकरण करावं अशी मागणी स्थानिकांनी केली आहे. निराशेच्या गर्तेत सापडलेल्या शेतकऱ्यांना दिलासा देणारी शिवार हेल्पलाईन जीवनदायी ठरते. विनायक हेगाणा यांच्या या हेल्पलाईन उपक्रमातून आतापर्यंत 10,000हून अधिक शेतकऱ्यांना समुपदेशन, सल्ला आणि मदतीचा आधार देण्यात आल्याने आत्महत्येच्या विचारातून 198 शेतकरी वाचले. सलग दुसऱ्या वर्षी ताम्हिणी घाटमाथ्यावर विक्रमी पावसाची नोंद झाली असून 1 जून ते 7 ऑक्टोबर दरम्यान झालेल्या तब्बल 9471 मिलीमीटर पावसाने चेरापुंजीलाही मागे टाकत ताम्हिणी देशातील सर्वाधिक पावसाचे ठिकाण ठरले. मात्र या पावसाने घाटातील भात पिकांचे नुकसान झाले. महाराष्ट्र राज्य फलोत्पादन आणि औषधी वनस्पती मंडळाच्या थंड कारभारामुळे शासनाकडून मंडळ कायमचे बंद करण्यात आले असून सर्व कामकाज आता फलोत्पादन विभागाकडे हस्तांतरित करण्यात आले. भारताचे कापूस लागवड क्षेत्र घटल्यामुळे उत्पादकता वाढवण्यासाठी केंद्र सरकारने नवीन योजना आखली आहे. येत्या 5 वर्षात उत्पादन वाढीसाठी लक्ष ठेवण्यात असल्याची माहिती केंद्रीय कापूस विकास विभागाकडून देण्यात आली आहे.